नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी मेथी अंडा भाजी. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागते. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं मी थोडासा लसूण घेतलेला आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या आहेत, तुम्ही कमी जास्त मिरच्या करू शकता, आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी दोन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेत आहे. कांदा छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. इथं मी कांदा मीडियम गॅसवर भाजून घेत आहे. आता यामध्ये मी वाटण तयार करून घेतलेलं घालत आहे. वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिट छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे. मेथी छान असं मिक्स करून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. हे बघा, इथं मी मेथी तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. मीडियम गॅसवर आणखीन दोन ते तीन मिनिट मेथी छान अशी परतून घ्यायची आहे. मेथीमधलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. मेथी छान अशी परतून झालेली आहे. आता मेथी आपण साईडला करून तर यामध्ये इथं मी दोन अंडी घेतलेली आहेत फोडून, ते घालून घेऊया. अंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. मेथी आणि अंडे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मेथी आणि अंडे मी छान असं मिक्स करून घेतलेले आहेत. आता एक ते दोन मिनिट छान असं परतून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपली एकदम कमी साहित्यामध्ये झटपट अशी मेथी अंडा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रे रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.